आपली मेथीची भाजी बघा आता मी इथं कढई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल टाकून घेतलेले आणि बघा मिरच्या आणि कांदा टाकून घेणार आहे इथं मी. थोडासा लसूण चेचून घेतलेला आहे, तो पण टाकून घेतला बघा मी याच्यामध्ये. आणि इथेच बघा मी एक टमाटर पण टाकून घेतलेलं आहे आणि छान असं परतून घेणार आहे मिरच्या, कांदा, टमाटर. आणि बघा असं छान परतून घेतलेलं आहे. बघा आपला कांदा टमाटर ब्राऊन होत आहे आता, कारण दाढ पण लय दुखायला लागले ना, तर तोंड दुखायला लागलं आहे दाढीचं. छान असं मिक्स करून घेतला आपला कांदा टमाटर मिरची. बघा कांदा टमाटर आपला ब्राऊन झाले. आता त्याला आपण भाजी टाकून घेऊया. बघा आता भाजी धुवून घेतलेली आहे मी छान. बघा भाजी धुवून घेतलेली आहे आणि इथे थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे भाजी. आणि बघा अशी आपली मेथीची भाजी छान अशी परतून घेतलेली आहे मी. आणि बघा पाच मिनटं ठेवणार आहे. बघा जास्त नाही केली भाजी पण, कारण खाजी खायला कोण नाही, त्यामुळे आम्ही दोघंच जण आहे, त्यामुळे बघा एवढीशी मेथीची भाजी केलेली आहे. आणि मच्छी फ्राय पण बनवणार आहे मी. बघा कशी झाली आपली मेथीची भाजी बघा छान. आणि बघा बघा इथं अशी मी मच्छी पण आणलेली आहे, मांदेली बोलतात बघा याला. छान अशा मांदेली आहेत ताज्या एकदम. बघा आता मी त्या साफ करून घेणार असे, मुंडकं तोडून घेणार आहे बघा, असे साफ करून घेणार आहे छान मच्छी. मच्छी चपाती आपली भाजी. बघूया आपली भाजी पण. बघा भाजी झाली का, मच्छी साफ करून घेते. आणि बघा आपली मेथीची भाजी पण कशी झाली छान.
चला तर आपण मच्छी साफ करून घेऊया. आणि भाजी पण झाली, दोन मिनटं बाकी आहे भाजीसाठी अजून. आणि बघा असं मी स्वच्छ म मच्छी अशी ना धुवून घेतलेली, छान साफ केलेली बघा. आणि धुवून पण घेतली छान. आपली भाजी पण झालेली आहे. आता आपण मच्छी तळून घेऊया बघा. पहिल्या चपात्या करून बनवून घेते आणि नंतर मग गरम गरम मच्छी तळू आपण जेवायच्या टायमाला. बघा किती फ्रेश मच्छी आहे. आणि याला म्हणतात मांदेली म्हणतात बरं का, याला मांदेली असते ही. गावाला आहे का नाही का माहिती नाही, पण मुंबईमध्ये असते मच्छी. छोटे छोटे पण खायला एकदम मस्त असते. बघा आपली भाजी पण झालेली आहे. आपण असं मच्छी पीठ मिक्स करून घेतलेलं आहे सगळं, हळद मीठ आणि मसाला. बघा आता मच्छी अशी मी सगळी मांदेली असे सगळा मसाला लावून घेणार आहे बघा असं हाताने. आणि बघा असा सगळा मसाला मी लावून घेतलेला आहे मच्छीला. चला बघा मी तवा पण ठेवलेला आहे, तव्यावर सगळी मच्छी आपण टाकून घेऊया अशी. आणि बघा अशी मी सर्व मच्छी इथं टाकून घेतलेली आहे. आणि बाजूला असे तेल टाकते बघा सगळ्याच्या. आणि बघा सर्व किती छान झाली अशी मच्छी. आणि चाकून अशी मी पलटी करणार आहे बघा. आणि बघा अशी मी छान पलटी करून घेतलेली आहे मच्छी. हा बघा बघा अशी मी सारी मच्छी पलटी करून घेतलेली आहे. आता बाजूची पण राहिली दोन तीन, त्या पण पलटी करून घेणार मी. आणि बघा मी अशी छान सगळी मच्छी पलटी करून घेतलेली आहे. आता हे बघा किती कडक झाली आणि छान मस्त झालेली आहे आपली मांदेली. असं चाकूच्या साहाय्याने मी असं पलटी करून घेतलेली आहे, म्हणजे अशी पलटी छान होते. बघा आपली मच्छी मेथीची भाजी कशी झाली नक्की सांगा कमेंटमध्ये.
बघा अशी किती छान झालेली आपली मच्छी, एकदम लाल, एकदम कडक, छान कलर पण छान आलेला आहे. बघा. आणि कशी झाली आपली मच्छी नक्की सांगा कमेंटमध्ये. बघा छान झाली की नाही बघा. बघा कशी आपण मच्छी कडक तळलेली, बघा किती फ्रेश झालेली आहे आणि एकदम कडक मच्छी तळलेली आहे. बघा बघा किती भारी झाली. या जेवण करायला चला, आता आपण जेवण करूया. बघा किती छान झालेली आहे मांदेली, एकदम भारी छान एकदम मस्तमध्ये.